महाराष्ट्रामध्ये राजकारणात प्रचंड मोठी प्रचारानं शीख गाठलेली आहे. सर्व राजकीय पक्ष, राष्ट्रीय नेते यांच्या सभा सुरुवात झालेल्या आहे आणि यामध्ये चित्र असं होतं की ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे की शाण्या माणसांना राजकारणामध्ये पडू नये. का पडू नये? कारण राजकारण हे घरं फोडणारं आणि नाती तोडणारं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कित्येक घराणे असे आहेत की ज्यांनी राजकारणामध्ये दोन तीन पिढ्यापासून राजकारण केलेलं आहे, परंतु सत्तेसाठी, निवडणुकीसाठी त्या घरामध्ये सुद्धा फुटाफूट झाली, नात्यामध्ये तुटातूट झालेली आहे. उदाहरण द्यायचं असेल तर ठाकरे घराणं देता येईल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे फक्त राजकारणासाठी एकमेकांपासून बाजूला गेले. मराठवाड्यामध्ये मुंडे परिवारांचं उदाहरण देता येईल. आज जरी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्र दिसत असले निवडणुकीमध्ये, ते सुद्धा एक काळ घरं फुटली होती, नाती तुटली होती फक्त राजकारणासाठी. सध्या सर्वात मोठी चर्चा आहे ती म्हणजे धाराशिव आणि बारामती या दोन विधानसभा लोकसभा मतदारसंघामध्ये. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये सुनेत्राताई पवार म्हणजे ननंद भावजया या दोघांमध्ये उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि फक्त निवडणुकीसाठी यांच्यामध्ये घरं फुटली, म्हणजे पवार कुटुंबीय फुटलं ते फक्त राजकारणासाठी आणि त्यांच्यामधलं ननंद भावजईचं नातंही तुटलं तर ते फक्त राजकारणासाठी. धाराशिवमध्ये दीर आणि भावजई हे एकमेकांच्या विरोधामध्ये आलेले आहेत. अर्चनाताई पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यामध्ये कौटुंबिक नातं आहे, पण ते सुद्धा घर फक्त राजकारणासाठी फुटलं आणि त्यांच्यातली नाती तुटली. राजकारण म्हणजे काय असतं? राजकारण काही जण म्हणतात गजकरण असतं, राजकारण काही जण म्हणतात अवघड जागचं दुखणं असतं, राजकारण काही जण म्हणतात शाण्यानं न पडायचा प्रांत असतो. परंतु लोकशाहीमध्ये ग्रीकपासून फ्रेंचांपर्यंत आणि इंग्लंडपासून अमेरिकेपर्यंत असं सांगितलं जातं की लोकांचं प्रतिनिधित्व हे चांगल्या माणसांनी करावं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठमोठे घराणे या राजकारणात तयार झालेली दिसतात, परंतु ते तयार झालेली घराणेसुद्धा एकमेकांच्या विरोधामध्ये उभारतात. साताऱ्यामध्ये काही शिवेंद्र राजे किंवा उदयनराजे हे राजे छत्रपती कुटुंबामध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये निवडणुकीला उभारत होते. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे काय की राजकारण हे राजकारण होतं. आपल्याकडं फक्त निवडणुकीपुरतं राजकारण ठेवलं पाहिजे, परंतु तेवढं न राहता या राजकारणाचं रूपांतर नंतर विरोधामध्ये पुन्हा शत्रुत्वामध्ये व्हायला लागतं.
मोहिते पाटलांच्या घरात सुद्धा विजयसिंह मोहिते पाटील राष्ट्रवादी तर प्रतापसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये होते. म्हणजे राजकारणापायी घराणे फुटली आणि नाती तुटली ही जी आहे हे फक्त राजकारणात ठरतं. म्हणून राजकारण करत असताना नाती जपणं आणि घरी जपणं हे महत्त्वाचं आहे. एक कवी खूप सुंदर सांगतो, घर असावं घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. नुसती नाती काही कामाची नाहीत, जे नाती सुखदुःखामध्ये कामाला येत नाहीत. नुसतं घराच्या भिंती काही कामाच्या नाहीत, ज्या घराला घरपण नाही. मग घरपण असलेले घरं आणि नाती जपणारी घरं राजकारणासाठी तुटत आहेत. म्हणून मतदारांनी एकमात्र लक्षात ठेवलं पाहिजे, निवडणुका येतात आणि जातात, आपण कुणालाही व्यक्तिशः ओळखतो का ओळखत नाही. नरेंद्र मोदी असतील किंवा आणखीन कुणी देशाचे राहुल गांधी असतील, या सगळ्या निवडणुकीमध्ये निवडणूक असती, परंतु कृपया करून तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुम्ही तुमच्या मित्रपरिवारामध्ये, तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये, तुम्ही तुमच्या नात्यागोत्यामध्ये या निवडणुकीचा वैयक्तिक पातळीवर कुठंही कटुता येणार नाही. इतकं जरी परिपक्वता, प्रगल्भता दाखवली, राजकारण हे लोकशाही पद्धतीनं निवडणुकीपुरतंच असावं, निवडणुकीच्या नंतर राजकारण हे संपलेलं असावं. सगळे एकत्र यावेत, हसावेत, बोलावेत आणि एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सामील व्हावेत. परंतु असं होणं नाही. कदाचित राजकारणाला हा लागलेला सर्वात मोठा शाप असावा आणि या शापामध्ये एकमेकांची घरं फुटणं, एकमेकांची नाती तोडणं हे सध्याचं चित्र दिसत आहे. म्हणून की काय, सध्या या राजकारणापायी अनेक घराणी फुटली आहेत आणि अनेक नाती तुटली आहेत असं म्हणावं लागेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करावा एवढीच विनंती. धन्यवाद.